आष्टी तालुक्यात सोमवारी दुपारपासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे कडा येथील नगरबीड मार्गावरील कडा वाहतुकीसाठी कडी नदीवर तात्पुरता करण्यात आलेला तकलादू पूल अखेर नदीला पाणी आल्यानं वाहून गेलाय. आष्टी तालुक्यात दीर्घ विश्रांतीनंतर पावसानं हजेरी लावली असून चोहीकडे पाणीच पाणी झालंय. सोमवारी दुपारनंतर कड्यासह परिसरात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झाल्यानं नदीला प्रचंड पाणी आल्यामुळे कडा येथील नगरबीड मार्गावर कडी नदीवर पुलाचं काम चालू असल्यानं वाहतुकीसाठी तात्पुरता बायपास रस्ता तयार करून या नदीवर पूल उभारण्यात आला होता. मात्र पहिल्यांदाच दमदार झालेल्या पावसामुळे हा तकलादू पूल अखेर नदीला पाणी आल्यानं वाहून गेलाय. गेली एक वर्षापासून या पुलाचं काम महामार्ग अधिकारी आणि गुत्तेदारांच्या हलगर्जीपणामुळे संथ गतीनं चालू आहे. याबाबत तेजवार्तानं दिनांक 29 जून रोजी या पुलाच्या कामासंदर्भात व्हिडिओ वृत्त प्रकाशित करून लक्ष वेधलं होतं. परंतु अधिकाऱ्यांसह गुत्तेदारांनी कामाकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्यामुळेच आज नगर बीड मार्गावरील वाहतुकीचा प्रश्न डोकेदुखी बनलाय. पुलाच्या कामासाठी जे कामगार पत्र्याचं शेड ठोकून नदीपात्रात राहत होते त्यांना सुज्ञ नागरिकांनी वेळीच बाहेर काढल्यानं त्यांचा जीव वाचलाय. मात्र त्यांचे संसार उपयोगी साहित्य वाहून गेलंय. कडा परिसरात झालेल्या दमदार पावसानं नगरबीड मार्गावरील कडी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी वाढल्यानं तात्पुरता तयार करण्यात आलेला पूल वाहून गेला. त्यामुळे कुठलीही जोखीम न घेता वाहनधारकांसह नागरिकांनी या मार्गावरून ये जा करताना पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, असं तहसीलदार प्रमोद गायकवाड आष्टी यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय. Tejwarta न्यूजसाठी राजेंद्र जैनसह सय्यद इब्राहिम व आयुब मोमीन, कडा, आष्टी.
आंदोलन केलं होतं. आमच्याबरोबर रवी पाटील ढोबळे होते, अजून दोन चार पक्षाचे कार्यकर्ते होते की बाबा ह्या पुलाचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे, नाहीतर जर पाऊस आला आणि पूल वाहून गेला तर त्याच्याबरोबर माणसाचीही मनुष्यहानी होऊ शकते. हे आम्ही 15 दिवसापूर्वी इशारा देऊन गेलो होतो, परंतु ह्या प्रशासनाने त्याचा काही दखल घेतलेली नाही आणि आज तीच परिस्थिती निर्माण झाली आणि आज पूल वाहून गेला आहे. प्रचंड रात्री मोठा पाऊस झाला, निसर्गाची कृपा चांगली झाली, परंतु आहे ती परिस्थिती तशीच आहे. उद्याच्याला जर अजून जोरात पाऊस आला तर हेच तो उभा केलेलं वाहून जाऊ शकतो, अशी परिस्थिती आहे.
ते बी सांगा, वरचा पूल बी आहे ना, आज जर एवढा पाऊस आला तर वरचा सुद्धा तो रस्ता सुद्धा बंद होणार.
तेव्हा रेल्वेचा पूल सुद्धा पाऊस जोरात आला तर बंद होणार आहे तो रस्ता.
हा, ते तिकडून आला असेल आपल्या.
म्हणजे कड्याचा संपर्क नगर आणि आष्टी जामखेडशी तुटलेला आहे.
म्हणजे कोपरे पार्क हे झाली. हा, ते पूर्ण हे झाले, मोकळे झाले.
हे पाणी जर समजा इकडनं नसतं गेलं, ते पाणी असं गावातून घुसलं असतं आणि गावात सुद्धा मनुष्यहानी झाली असती. ज्या छोटे छोटे धंदेवाले आहेत, लोक पोट भरतात, त्यांचं सुद्धा नुकसान झालं असतं. हे आम्ही 15 दिवस नाही महिन्यापासून सांगतोय, परंतु हे अधिकारी आहेत ना, मी एक दिवस तर 10 वेळेस फोन केला त्या भोपळे साहेबांना, पण त्यांनी एकदाही फोन उचलला नाही माझा. म्हणजे असे निगरगट्ट अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत. त्या अधिकाऱ्यांचं सुद्धा तिथं जो मलिदा खाल्लेला आहे तो सुद्धा बाहेर काढला पाहिजे आपण आता, कारण ह्या अधिकारी पैसे खाऊन गप्प बसलेले आहेत, कामाकडे यांचं अजिबात लक्ष नाही. तेव्हा आता शासनाने सुद्धा याच्यावर लक्ष ठेवून आम्ही सुद्धा या ज्यांनी जर दक्षता नाही घेतली तर आंदोलन करून यांचं ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न करणार, ही एक इशारा देतो मी या ठिकाणी.
फुल भरलं होतं सगळं आता.
पायी पायी जाते इथून पण. ही शेडवे पाली काय नाही.
फिर सब धोके निकले, सब साइड में जाओ.
ही नदी वाहते का? पाणी लई चाललंय. तलाव तलाव भरतो.